हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि लास्ट ब्लॉगला सगळ्यांना खूप सारे प्रश्न पडले, मी मॅनेज कसं केलं किंवा मी एकटीने ट्रॅव्हलिंग कसं केलं. आता हा माझा ट्रॅव्हलिंगचा the end आहे. संध्याकाळी 5 वाजता बसले, दुसऱ्या दिवशीचा पूर्ण दिवस गेला, म्हणजे अगदी 24 तास म्हणायलासुद्धा काही हरकत नाही. आणि त्यानंतर मग पोहोचले सकाळी 6-6:30च्या दरम्यान पोहोचले असेल, म्हणजे जवळजवळ नाही म्हटलं तर माझा 36 ते 37 तासांचा प्रवास झाला. पण प्रवास एकदम सेफली झाला, मस्त झाला, व्यवस्थित झाला. तो कसा कसा झाला तो तो मी पुढे एक्सप्लेन करेनच आणि प्रत्येकाच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईन. तर या 2 बॅग आहेत त्या मला खालच्या बॅगमध्ये पॅक करायच्या होत्या, जेणेकरून मला घेऊन जायला इझी होईल. इकडे ना दिवस खूप लवकर उगवतो आणि रात्र पण, म्हणजे एक म्हणतो ना आपण, अंधार पण खूप लवकर पडतो. स्टेशनवर पोहोचले, माझ्या समोरच्या बाबांनी मला बॅगा आणून दिल्या आणि त्यानंतर म्हणजे जे व्हॅन केली होती ते भैया माझ्या प्लॅटफॉर्मच्या बाहेर, तसंच माझा जो डब्बा होता B7 म्हणून का B6 त्याच्या बाहेर येऊनच थांबलेले. त्यांनी त्या बॅगा खाली आणून दिल्या आणि यांनी बॅगा घेतल्या. त्यामुळं माझं ट्रॅव्हलिंग एकदम सेफ झालं की मला काहीच टेन्शन आलं नाही. म्हणजे तिथून प्रद्युमननी बॅगा दिल्या आणि इथं या भैयानी घेतल्या. म्हणजे माझ्या ट्रॅव्हलिंगमध्ये जर म्हणायला गेलं ना तर मला असे सपोर्टिव्ह लोक खूप भेटतात, त्याच्यामुळे माझे ट्रॅव्हलिंग छान होते. दरवेळेस मला बॅगा उतरवायला आणि चढवायला कोणी ना कोणी असतं. लास्ट टाईम पण मला त्या दादांनीच बॅगा भरून दिलत्या, म्हणजे बॅगा हे करून दिलत्या आणि प्रद्युमननी घेतल्या. तर असो, आणि अशा प्रकारे मी प्लॅटफॉर्म स्टेशनवर पोहोचले. हे ना खूप मोठं रेल्वे स्टेशन आहे बरं का, आपल्या पुण्याच्या जवळजवळ 3 पट मोठं असेल. ए तसं करतात का? रेल्वे स्टेशनपासून आमचा कॅम्प जवळजवळ 40 किलोमीटर आहे. ट्रेन खूप जातात, म्हणजे लोकल आहे ते, पण आपलं आणि लोकलचं काही जमणारच नव्हतं म्हणून मी गाडी केलती. थोडासा प्रवास केला आणि फाटक लागलं. आमच्या कॅम्पच्या बाहेरच फाटक आहे, त्याच्यामुळं काय इथं असं कधीच होत नाही की तिथं थांबायला म्हणजे असं लगेचच आम्ही गेलोय, थांबायला लागलंच. आणि फायनली पोहोचलो कॅम्पच्या बाहेर. असा आहे आमचा कॅम्पचा बाहेरून लुक. आता आतमध्ये काय दाखवणार नाही. आतमध्ये जाताना सुद्धा भरपूर एन्क्वायरी झाल्या, म्हणजे फॅमिली वगैरे, त्यानंतर आधार कार्ड, ह्या गोष्टी सगळ्या होतात, एन्क्वायरी होणारच. त्या काही गोष्टी घेतल्या नाहीत. आता डिरेक्टली क्वार्टरमध्ये गेल्यानंतर रूमची हालत काय ते बघू. आले, सगळ्या बॅग ठेवल्या आणि जर रूमची हालत बघितली तर भयंकर झाली होती. म्हणजे मातीचा पूर्णपणे एक फरशीवर लेयर बसला होता. याच्या आधी मी 6 ते 7 महिन्यांनी आले तेव्हा पण अशीच होती आणि आता मी 1.5 महिन्यांनी आले तेव्हा पण अशीच आहे, म्हणजे काहीच फरक नाही. नेक्स्ट टाईम जाताना भांडी सगळे पोत्यात भरून जाणार, जेणेकरून ना मग भांड्यावर धूळ बसणार नाही. पाऊस पडलेला त्याच्यामुळं पाणी सगळं आतमध्ये आलं होतं, हे बघू शकता. म्हणजे एवढी मला ही साफसफाई करायला लागणार आहे ना, माझे 2 ते 3 दिवस या साफसफाईमध्येच घुमणार. त्यामध्ये मला बाळाला बघून ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायला लागणार. त्यानंतर आतमधले रूममध्ये तर काय सांगू आता, काय झालं आहे आणि काही नाही ते. गॅलरी जर बघितली तर गॅलरी जरा बरी होती, कारण पावसाच्या पाण्यामुळे ती सारखी धुवून जात असेल. राहिली होती ती फक्त माती. बाकी सगळी फरशी वगैरे सगळी खराब झालती, कुठेही काहीही चांगलं नव्हतं. किचन पण भरपूर खराब झालतं, जाळ्या वगैरे झालत्या आणि भांड्यांवर धूळसुद्धा बसली होती. अशी ही रूमची आमच्या कंडिशन झालती. मी म्हटलं ना, आता या माझे 2 ते 3 दिवस यामध्ये जाणार, पण हे साफ करणं पण गरजेचं आहे, कारण लहान बाळ असलं की घरात साफसफाई जास्त ठेवावी लागते. त्यानंतर म्हणजे बाथरूम म्हटलं पाहावं तर हे बाथरूम ओके होतं. सगळ्यात जर ओके असेल तर बाथरूमच होतं. आणि टॉयलेट बघितलं नाही मी उघडून, पण त्यानंतर जर टॉयलेट बघितलं ना तर तुम्ही पण चक्क हादरून जाल आणि मी तर गेलेच होते. त्यानंतर मग ही पण रूम ठीक होती. आणि इथं आहे ना पक्ष्यांनी बाहेर चांगलं घरटं केलं होतं, म्हणजे ह्याची जी बाहेरचं खिडकीचा दरवाजा आहे तो बसत नाही, फक्त आतमधला जो जाळीचा आहे तो बसतो. आणि त्यामधून या म्हणजे पक्ष्यांनी मस्त 3 अंडी घातली होती. ही अंडी असल्यामुळं मला काय ते काढू वाटलं नाही आणि मी काढलं पण नाही. जाऊ दे, जेव्हा त्यातून पक्षी बाहेर येतील तेव्हा ते मी काढून टाकेन. त्यानंतर मग पुन्हा जाळी आहे तशी लावली आणि साफसफाईला सुरुवात केली. आता हे ब्लॉग थोड्या थोड्या पार्टमध्ये येतील. माझी मैत्रीण मला जेवण वगैरे बनवणार होती, त्यामुळं मला जेवणाचं काही टेन्शन नव्हतं. एवढी धूळ झालती ना, त्यामुळं श्रीला मी वर दिलं, म्हणजे तिच्याजवळच दिलं आणि म्हटलं पटपट साफसफाई करून घ्यावी, कारण मला धुळीची ॲलर्जी आहे आणि त्यालासुद्धा धुळीमुळं शिंका येतात. सो मग मी म्हटलं की जेवढ्या गोष्टी होतील तेवढ्या म्हणजे हळूहळू करूयात. तो एक ते 1.5 तास जरी तिच्याजवळ खेळला तरी माझ्या ह्या तरी गोष्टी होतील, म्हणजे बेसिक बेसिक साफसफाई तर होईल. जवळजवळ मी घर 7 ते 8 वेळा पुसून घेतलं, पण घरामध्ये काहीही फरक झाला नाही. मी म्हटलं ना म्हणजे इतकी ती घाण झालती की बासच. त्यानंतर तुम्हाला म्हटलं ना, मी टॉयलेट बघितल्यानंतर मी शॉक झाले. तर हे टॉयलेट असं झालं, कंप्लीट एक पोतं भरून ही जी म्हणजे पक्ष्यांनी केलेली काड्या वगैरे होत्या ना, धूळ घाण, ते सगळं एक पोतं भरून निघालं, जे की मी आजच टाकून आलेले आहे. त्यानंतर मम्मीने घरून दिलेल्या भाज्या होत्या, मला त्या भरून ठेवायच्या होत्या. म्हणून म्हटलं पहिला साफ फ्रीज करावा, भांडी म्हणजे आजच्या दिवस तर मला जेवण बनवायचं नव्हतं, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं. त्यामुळं मग म्हटलं फ्रीज साफ करून घ्यावा. फ्रीज जर उघडला तर फ्रीजमध्ये मी मसाल्याचे ते थोडे थोडे पडलेले, त्याचे पूर्ण काळे डाग उठलेले आणि इतका म्हणजे त्यातून पण वास येत होता की बासच. फ्रीज मी हॉलमध्ये घेतला. मला लास्ट ब्लॉगला पण कमेंट होत्या की फ्रीज बेडरूममध्ये कोण ठेवतं का, तर आमच्या इथं प्रत्येक रूममध्ये कनेक्शनचे एक एकच प्लग दिलेले आहेत. आता बेडरूमचं कनेक्शन तेव्हा रिकामं होतं आणि मधल्या रूममध्ये किंवा डायनिंग रूममध्ये मी तिथं चारपाई लावल्यामुळं तिथलं पण कनेक्शन ते बंदच झालं होतं. मग राहिलं फक्त बेडरूम नाही तर हॉल. हॉलमध्ये आजीच्या प्रत्येक कनेक्शनला TV आणि हे सगळं जॉईंट झाल्यामुळं ते सुद्धा कनेक्शन तसंच गेलं. मग मला बेडरूममध्ये ठेवायला लागला.
तर फ्रीज पुसून निघणार नव्हता, कारण तो एवढा खराब झाला होता की बासच. मग जी आपली नॉर्मल घासणी असते, म्हणजे स्पंजची घासणी, ती घेतली आणि घासायला सुरुवात केली, कारण घासल्याशिवाय पर्याय नाही. एवढं तर तो घाण झालता. तुम्हाला पण दिसत असतील काळे काळे डाग पडलेले. आता लांबून एवढं तर दिसत नसेल, पण जर जवळून पाहिलं ना तर एवढे भयंकर होते बासच. त्या दिवशी मी काहीच केलं नाही, फक्त 4 ते 5 वेळा फरशी पुसली आणि झोपून घेतलं, जेवण केलं आणि झोपून घेतलं. कारण मला तो म्हणजे फ्रीज बघून, घर बघून मला टेन्शन आलं होतं. मी फक्त फरशी म्हणजे स्वच्छ केली, एक झोपण्याची जागा वगैरे ह्या गोष्टी साफसफाई केल्या आणि छानपैकी एक झोप घेतली. आणि त्यानंतर म्हणजे मी एकटीने ट्रॅव्हलिंग कसं केलं, डायरेक्ट कमेंट होती की कसं मॅनेज होतं. तर मी बाळाला सोडून कुठेही जात नाही. म्हणजे कसं होतं, जेवण मी ट्रेनमधूनच, आता आमची ट्रेन लेट झाल्यामुळं जवळजवळ ट्रेन 12 तास लेट झाली, त्याच्यामुळं मग मला जेवण ट्रेनमधूनच घ्यायला लागलं. एक मम्मीने डबा दिलता, पण तो मी फक्त रात्रीच खाल्ला. दुसऱ्या दिवशी मात्र मी ट्रेनमधूनच जेवण घेतलं आणि तिसऱ्या दिवशी तर मी पोहोचले, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं. पण मी बाळाला सोडून कुठेही जात नाही. राहिला प्रश्न वॉशरूमचा वगैरे, तर मी पाण्याचं प्रमाणच एवढं कमी करते ना की मला वॉशरूमला लागणार नाही. मी वॉशरूमला सुद्धा जात नाही. आणि तुम्हाला जरी जायचं असेल तरी तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर टॉयलेटमध्ये किंवा वॉशरूममध्ये बेबी सीट असतं, पण तिथं माहिती आहे ना ते स्वच्छ वगैरे एवढी नसते तिथं स्वच्छता, त्याच्यामुळं मग ते घेऊन जाणं रिस्की आहे बाळाला तिथं, म्हणजे स्वच्छतेच्यामुळं. पण बाळाची तिथे पूर्ण काळजी घेतली जाते, म्हणजे नाही का तिथे बेबी सीट वगैरे लावलेलं असतं. पण मी 3-2 दिवसात पूर्ण वॉशरूमला गेलीच नाही. फक्त जेव्हा मम्मी ट्रेनमध्ये बसवायला आली तेव्हा पटकन बाळाला दिलं आणि वॉशरूमला जाऊन आले, बस तेवढंच. त्यानंतर मग मी घरी आल्यावरच गेले. मी बाळाला ठेवून एकटं कुठेच जात नाही, भले ते कसलंही रिझर्वेशन असो, कितीही आपल्यासोबतचे चांगले असो, पण कोणाच्या मनातलं कोणी काहीही ओळखलं नाही. आणि एकटीचा प्रवास असल्यामुळं पूर्णपणे माझी जबाबदारी, त्यांची जबाबदारीचा विषय नाही, त्याच्यामुळं मग मी त्या गोष्टी करतच नाही. तर पूर्ण घर साफ करून घेतलेलं आहे, म्हणजे फक्त फरशी पुसून घेतलेली आहे, बाकी जे आहे ते तसंच आहे. त्यानंतर अजून एक कमेंट होती की मला मॅनेज होतं का, तर होतं मॅनेज. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, नॉनस्टॉप गाडी असली तर होतं. मागच्या वेळेस नॉनस्टॉप गाडी नव्हती, मला ट्रेन चेंज करायला लागत होती, त्यामुळे मला खूप त्रास झाला ट्रॅव्हलिंगमध्ये. बाळाने एवढं रडलं हे ते आणि बासच. ह्यावेळी डायरेक्ट गाडी होती, त्यामुळे तिथून बसून दिलं की मी डायरेक्ट इथंच उतरले, त्याच्यामुळे तो काय नाही ओके होता. मध्ये मध्ये एक दिवस त्यांनी ओकेमध्ये काढला, दुसऱ्या दिवशी त्याला फिरायची सवय ती त्याला तिथे एका जागेवर नको वाटत होतं, तो रडला रडला रडला, म्हणजे थोडासा रडला फिरण्यासाठी. मग तिथल्या आजोबांनी त्याला ट्रेनमधून फिरवलं आणि मग छान त्याने झोपून घेतलं. माझं ट्रॅव्हलिंग एकदम सेफ झालं, ओके झालं. मला कुठल्याही प्रकारचं काय म्हणतात त्याला टेन्शन नाही, काही नाही. छान जर्नी झाली आणि मी व्यवस्थित पोचले, घरी पण व्यवस्थित पोचले. माझ्या सामानांची पण काहीच अबदा झाली नाही. फ्रीजची मी भांडी काढून सकाळीच घासून वगैरे ठेवली होती उन्हामध्ये बाहेर गॅलरीत, जेणेकरून ते सुकतील. आणि मग ते सुकल्यानंतर मग ते आहे तशी मांडली, जेणेकरून मला मम्मीने दिलेल्या भाज्या त्या तरी व्यवस्थित राहाव्या. मम्मीने 2 टमाटे, गवार, त्यानंतर भेंडी, मिरच्या, लिंबू, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी दिल्या त्या, गवारी वगैरे. माझं 2 दिवसाचं काम होईल असं, पण तिनेच 2 दिवस जेवण बनवल्यामुळे मग मला काय त्या गोष्टी लागणार नव्हत्या, पण मला त्या व्यवस्थित ठेवायच्या होत्या, कारण गवार आणि छोटी वांगी ह्या गोष्टी पुन्हा इथं भेटणार नाहीत. मग पूर्णपणे फ्रीज चांगला साफ करून घेतला, त्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित लावून घेतल्या आणि मग काय फ्रीजमध्ये आहे ते सामान मांडायचं. आणि एक गोष्ट सांगू का, आपली जबाबदारी आपण घेतल्याशिवाय पण कळत नाही. आता आमचं कसं आहे माहिती आहे का, 3 महिने आम्हाला सोबत राहायचं, 3 महिने ते बाहेर राहणार. प्रत्येकच वेळेस त्यांना मला सोडायला किंवा न्यायला आणायला जमेलच असं नाही. म्हणजे कंटिन्यू आम्ही सोबत राहू शकत नाही. वर्षातून 6 महिने सोबत राहणार, त्यातले पण सुट्टीत काही दिवस जाणार, काही इकडं तिकडं जाणार. त्याच्यामुळं मग मी माझं माझं शिकले. आता फक्त राहिलं बाहेर शिकायचं, ते पण आता त्यांच्यासोबत शिकेन. आता जेव्हा नेक्स्ट सुट्टी जाईल तेव्हा बाहेरने जाईन आणि कोलकाता एअरपोर्ट आणि मुंबई एअरपोर्ट तेवढा शिकून घेईन. त्यानंतर जे माझे मसाले होते एक्स्ट्रामधले, मला मसाले भरपूर लागतात, मी खाण्याची खूप शौकीन आहे, त्यामुळे मग ते सगळे व्यवस्थित मांडून घेतले.